थंडीतील लग्नाची आमंत्रणं थांबता थांबताच आता उन्हाळी लग्न सराई सुरू होईल. मार्च, एप्रिल, मे महिन्यात लग्नांसाठी अनेक शुभमुहूर्त दरवर्षी असतात. लग्न म्हटली की सगळ्या तयारीत एक महत्त्वाची जबाबदारी नवरी व नवऱ्याच्या करवल्यांकडे दिली जाते, ती म्हणजे उखाणे शोधा. एरवी गृहप्रवेश, सत्यनारायणची पूजा, लग्नात घास भरवण्याचा विधी या सगळ्यांसाठी छान गोड उखाणे रचले जातात. पण काही असेही क्षण असतात जिथे आपल्याच मैत्रिणींमध्ये उखाण्यांचा आग्रह धरला जातो. अशा वेळी काव्यात्मक उखाण्यापेक्षा एखादा मदेश मजेशीर उखाणा असेल तर सगळेच मस्करीत घेतात व सगळ्या गडबडीत काही क्षण चेहऱ्यावर हसू येतं. अगदी लग्नात नाही तर हळदी कुंकवाला किंवा किटी पार्ट्यांना अशा मजेशीर उखाण्याची चांगलीच मागणी असते. आता सुद्धा महिलांसाठी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमातील उखाण्यांचा व्हिडिओ चांगला चर्चेत आलाय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. At the rate anchor underscore Monika underscore Jaju या अकाउंटवर शेअर करण्यात आला होता. यामध्ये तीन महिलांनी अगदी गमतीत आपल्या सासूबाई व नवरोबांची तक्रार केली आहे. पंढरपूरच्या करकंब येथे आयोजित कार्यक्रमातील हा व्हिडिओ असल्याचं पोस्टमध्ये नमूद केलंय.
खिडकीत होती कैरी, सासू माझी बहिरी.
चांदीच्या ताटात वांग्याचा रस्सा, मी नाव घेत नाही बोंबलत बसा.
साखरेचं पोत उंदराने घुसवलं, मधुकर पाटलांनी मला गनपावडर लावून फसवलं.